नमस्कार सर्व मित्रांना, आज अगदी बीडपासून अतिशय सुंदर असं ठिकाण अ, रामगड मी तुम्हाला दाखवणार आहे. पावसाच्या दिवसामध्ये रामगडाची सुंदरता खूप पाहण्यासारखी असते आणि मला असं वाटतं की या व्हिडिओमध्ये आपण रामगड पाहिला तर आपल्याला रामगडावर येण्यासाठी नक्कीच आवडेल. रामगडाच्या जवळ आल्यावर सुंदर असा छोटासा बगीचा आहे. त्या बगीच्यामध्ये लाल पांढरे सुंदर असे फुलं आहेत. रामगड दिसतो आहे आपल्याला. या ठिकाणी ब्रह्मलीन रामबाबा या महाराजांची समाधी आहे. तसंच या ठिकाणी जे महाराज होऊन गेलेत त्या सर्व महाराजांच्या समाधी या ठिकाणी आहेत. पुढं आल्यानंतर मेन मंदिर राम मंदिर आपल्याला दिसेल. अतिशय सुंदर अशी रामाची मूर्ती, त्याचबरोबर विठ्ठल रुक्माईचं देखील या ठिकाणी मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी विठ्ठल आणि रुक्माईची मूर्ती देखील आहे. राम मंदिरात दर्शन झाल्यानंतर पुढं गोवर्धन गोशाळा दिसली. असणाऱ्या गायी खूप सुंदर आहेत त्या ठिकाणी, आपण त्या सुद्धा पाहणार आहोत. या गोशाळेमध्ये खूप साऱ्या गायी आहेत आणि ह्या गायी पाहून खूप मोठ्या गायी आहेत त्या ठिकाणी. फिरून झाल्यावर असं वाटलं की बीड पाहावं, खूप सुंदर बीड दिसतं म्हणून एका टेकडीवर आलोय आणि टेकडीवरून खूप सुंदर बीड दिसते.